त्या अफवावर बिलकुल विश्वास ठेवायचा नाही.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातील मतदारांना पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी आवाहन केलं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये जे काही पूर्वी आणि आता उपद्रवी लोक असतील त्यांनाही इशारा दिला आहे. काय इशारा दिला आहे तुम्हीच पहा. काय आव्हान असेल आणि उपद्रवी लोकांना काय इशारा असेल, काय सांगाल?
येत्या वीस तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा व लोकशाही प्रक्रिया बळकट करावी, निर्भयतेच्या वातावरणात मतदान करावे. पोलीस यंत्रणा मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी पोलीस यंत्रणा सुसज्ज आहे. जे उपद्रवी लोक आहेत ते उपद्रवी लोक आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. म- आदर्श आचारसंहिता दरम्यान व त्याच्या आधीसुद्धा अशा लोकांवर प्रतिबंधक कारवाया कारवाई आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अशा लोकांवर विशेष आमचे लक्ष आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.